माझ्यासारख्या वक्त्याला ऐकू ऐकू जर आजकालचे लहान लहान लेकरं येड्यासारखे बोलायला लागले तर त्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी तुकोबारांचा गाथा ऐकू ऐकू माझ्यासारखे रेडे सुद्धा दादा बोलायला लागले. दादा समजने वाले को इशारा काफी है दादा. आपण बोलल्याशिवाय राहत नाही, पण कुठेच जास्त देत नाही दादा. एवढ्या याच्यात जगणं शिकायला. गर्गसीता सांगते दुर्लभम त्रयमेव तद्देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संसारा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नागोळे चरचर केलं काकू, फेरान लावली पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. देवानं असं म्हटलं का तुला चांगलं नाक देतो, पन्नास रुपये डोनेशन दे, म्हटलं का नाही दादा. विवेक चुडामणी ग्रंथ सांगते पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी यतत् पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुन्हा. पुनर्वित्तम, लोकांकडे एवढा पैसा आहे की ठेवा कुठं समजत नाही. काल परवा तिकडे साहेब सांगलीला व्याख्यानसाठी गेलो, व्याख्यान दिल्यावर ते बाई म्हणे पलंगावून उठा. मी म्हटलं काऊन बा, तुमचं मानधन द्यायचं आहे म्हणे. जसे पलंगाची गादी वर केली त्याच्या खाली पाहतो तर पैशाचे बंडलच्या बंडलच होते. मी म्हटलं हे जर मला रात्रीत माहित असतं तर मी थांबलोच कायले असतं, लोकांकडे एवढा पैसा आहे. साऊंडवाले दादा शिट्ट्या कायच्या मारून आल्या, चांगला साऊंड द्या, याचा गेन वाढवा आणि याचा रिटर्नचा आवाज वाढवा. हॅलो हॅलो.
नाव काय नाव तुमचं नाव?
सोपान दादा, सोपान दादा, नागपूर.
सोपान दादा नागपूर. सोपान दादा नागपूर.
बाप त्या विचार.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सीताराम राणे आयोजित मालवणी कोकण महोत्सवात आपण आहोत आणि या कोकण महोत्सवामध्ये जर आपण बघितलं, हा कोकण महोत्सवाचा दुसरा दिवस आहे. सोपान दादा यांचं व्याख्यान जे आहे या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
नमस्कार, सीताराम राणे आयोजित मालवणी महोत्सवाचा आज दुसरा दिवस आहे आणि आई बाबा या विषयावर व्याख्यान जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि नक्कीच जर आपण बघितलं हे व्याख्यान जे आहे ते या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि या विषयावर जर आपण बघितलं तर सोपान कणेरकर हे जे आहेत ह्यांचा विषय जो आजचा आहे आई बाबा.
हॅलो, मॉनिटरचा आवाज वाढव. दादा चांगला साऊंड आहे, जाताना तुमचे पप्पीच घेतो मी, एवढा चांगला साऊंड आहे. काय काय सांगत होतो मी? पुनर्वित्तम. खूप पैसा आहे लोकांकडे, पैसा आहे पण पैसा देण्याची दानत लागते. आज हा कोकणी महोत्सव पंचवीस वर्षापासून चालत आला, पण सीताराम दादाला वाटलं काहीतरी नवीन दिलं पाहिजे, लोकायला जगण्याची प्रेरणा दिली पाहिजे, त्याच्यामुळे समाजाला देणं लागतं म्हणून व्याख्यान ठेवलं जातं. पुनर्वित्तम. लोकांकडे खूप पैसा आहे. पुनर्मित्र मित्र कोटपर्यंत आहे तुमचे? जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. घेणं दारू, घेणं बिडी, घेणं गुटखा, आज रात्री बसा नाही लागत वाटते. हे मित्र कोटपर्यंत? जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. आपला मित्र कसा असला पाहिजे? आपला मित्र कसा असला पाहिजे? कोणत्याही वयातला आपला मित्र कसा असला पाहिजे? जो मित्र व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर आपली स्टोरी ठेवते तो आपला मित्र नसला पाहिजे हो. ज्या मित्राले आपली अख्खीच्या अख्खी स्टोरी माहित असते तो आपला दादा मित्र असला पाहिजे हो. आणि आयुष्यात एक तरी असा दलिंदर मित्र असला पाहिजे. आयुष्यात एक तरी असा दलिंदर मित्र असला पाहिजे. त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे आपण किती टेन्शन मध्ये असो, त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे चालले का लोड नको घेऊ, चहा प्यायले जो म्हणणार आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे. दादा आपली संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचं आहे हो दादा. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. भार्या म्हणजे काय होते? पुरुष मंडळी, बायको तुमचं सांगत असन ना, केडीचं पान टूर टूर फाटे, ते गेले व्याख्यानाले मले हुर हुर वाटे. आजकाल तर सीताराम दादा नवीन निघालाय, येवले उले सस्याचे येवले उले पाय, आमचे दिसत नाही भाजपात गेले की काय. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. एका माणसाला दोन बायका करता येत नाही शास्त्र. एक होती आवडती आणि दुसरी होती नावडती. आवडती दोन हजार बावीसचं मॉडेल, तिच्याकडे फ्रीज, मिक्सर, पुरण यंत्र.
नाव काय नाव काय नाव काय सोपान कणेरकर.
नावडती होती एकोणीसशे बत्तीसचं मॉडेल, तिचे स्पेअर पार्टच भेटे ना. तिच्याकडे होता उरोटा पाटा, डडन डंक नकंग डंग डडंग डंक नकंग डंग. आणि बायेचा भारीत भारी सण आला काकू, कोणता सण आला? हा कोणता बायाचा? इकडल्या बाया बोलत नाही का? मुक्या आहे का? इकडे बाया नसतात, इकडे मॅडम असतात. विदर्भात बाया असतात. हा, चुकलं माझं. मॅडम कोणता सण असतो बायाचा? तीळ संक्रांत. या वर्षी तर सगळ्या सुनाईनं सासवाईचे पाय धुतले म्हणते. मग एका घराचे दोन घर झाले कसे पाहिलं पाहिजे. बायाचा भारीत भारी सण तीळ संक्रांताला. पाटील बा म्हणते करा स्वयंपाक. वरची पाटलीन लागली, खालची पाटलीन लागली. दोन तास झाले पाटील बा म्हणते झालाच नाही का स्वयंपाक? वरची पाटलीन म्हणते स्वयंपाक झाला. पाटील बा दोन पायऱ्या का वर चढत नाही. खालच्या पाटलांना वाटलं गिराईक चाललं वाटते. खालच्या पाटलींना बुवाचे दोन्ही पाय पकडले. वरच्या पाटलींना वाटलं गिराईक खाली चाललं वाटते. वरच्या पाटलींना बुवाची शेंडी पकडली. थोड्या वेळानं पाहते तर काय, खाली खालची पाटलीन, मधात पाटील बान, वरून वरची पाटलीन. दोन मिनिटांनी एक बाई जाते. पाटील बा तुम्हाला पंचांगला समजते, सांगा ना तीळ संक्रांत काय चरण. पाटील बा मध्ये दिसत नाही काय, कायच्या वर हाय तर पुनर्वित्तम पुनर्वित्तम पुनर्भार्या पुनर्माई यतत् पुनर्लभ्यम शरीर पुनः पुन्हा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नाकुडाय चरचर केला, फेऱ्यान लावले, पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. आणि या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं हो दादा? तुम्ही किती दिवस जगता हे फार महत्वाचं नाही आहे. तुम्ही ते किती दिवस कसे जगता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे. तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला लेकर किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे. तुमचे लेकर किती न्यायनीती आचरणान चालतात हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे. तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत किती व्याख्यान कीर्तन ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे. त्या व्याख्यानातून घरी किती घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत तुम्ही व्याख्यान कीर्तन करता हे फार महत्वाचं नाही आहे. त्या व्याख्यानातून कीर्तनातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं आहे. राजकारणात राहता राहता तुम्ही राजकारण किती करता हे फार महत्वाचं नाही हो. पण सीताराम दादा सारखं या समाजासाठी जगणं दादा फार महत्वाचं आहे हो. आणि तुम्ही किती जगता दादा, स्वतःसाठी जगता हे फार महत्वाचं नाही हो. पण त्या जगता जगता त्या माय बापासाठी किती जगता हे फार महत्वाचं आहे. अरे तुम्ही ज्या कुटुंबासाठी जगता, ज्या घरच्यांसाठी जगता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे. पण जगतामध्ये एकच दादा ते माय बाप आहे हो, की जे म्हणतात माझा लाडला दादा अजून जगला पाहिजे दादा, ते जगायचं आहे दादा. ते कोणाच्या स्वप्नातलं, त्या ज्ञानोबा माऊलींच्या स्वप्नातलं जगणं शिकायचं आहे. अवघाची संसार सुखाचा करणं आनंद भरणं तिन्ही लोक, तुझा सुख नाही माझं सुख नाही, विश्वबंधुत्व भावना वसुधैव कुटुंबकम ही ज्ञानोबा माऊलींची भावना आहे. आणि म्हणतात आता विश्वात्मके देवे आणि भाग्यने तो शावे तो शोणी मज द्यावे पसंत.
स्वतःसाठी मागतो ते भीक, दुसऱ्यासाठी मागतो ते भिक्षा, मंदिरासाठी देवस्थानासाठी मागतो ते दान, आणि अवघ्या विश्वाच्या कल्याणार्थ मागतो ते पसायदानातून सुखाची परिभाषा मानतात. आणि कोणतं सुख? सुख कशाला म्हणतात? जे सुख उपभोगल्या जातं त्याला सुख म्हणतात आणि आनंद मनवल्या जातो त्याला आनंद म्हणतात. पण आपल्या सुखाची परिभाषा काय? मॅडम, तुमच्याकडले लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? तुमच्याकडले लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? काय करता? सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघताना पाहता बाजूच्याची गेली आहे काय, त्याच्या घरची का लाईन गेली असन तर आत्मा फार सुखी होऊन जातो, आणि त्याच्या घरची का लाईन असन तर आमदाराला फोन कर, खासदाराला फोन केल्याशिवाय राहत नाही दादा. हे आमची सुखाची परिभाषा असते. आमच्या तरुणाईची आमच्या तरुणाईची या पोट्टेची पोरीची सुखाची परिभाषा काय? चांगला मोबाईल, चांगला आयफोन मोबाईल सुखाची परिभाषा, फोर व्हीलर गाडी, चांगली गर्लफ्रेंड, चांगली बायको, सोनं नाणं सुखाची परिभाषा आहे हो. पण हे आमच्या सुखाची परिभाषा नसते. आपल्याकडे मोबाईल कोणता असला पाहिजे? ज्या मोबाईलची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तोच मोबाईल असला पाहिजे. फोर व्हीलर कोणती असली पाहिजे? ज्या फोर व्हीलरची किंमत वार्षिक उत्पन्नापेक्षा जास्त नसेल तेच फोर व्हीलर असली पाहिजे. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते दादा. ती आमची सुखाची परिभाषा असली पाहिजे. आणि काय म्हणतात? आता विश्वात्मक देवे आणि वाग्यने तोषावे तोषो निमज द्यावे. काकू विश्वात्मक देव म्हटलाय. कोण आहे विश्वात्मक देव? कोण आहे? तुमचं लग्न झालं, तुमच्या लग्नात गणपती होता का? इकडल्या बायाचे लग्न नाही झाले का? कसं काय? तुमच्या लग्नात आजी गणपती होता? होता. तुमच्या लग्नात पुरुष मंडळी? माय लग्नात गणपती होता. मग शंकरजीच्या लग्नात कोणता गणपती होता? होता की नव्हता? नव्हता? होता होता. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलमध्ये प्रकाश म्हणे निवृत्तीदासो अवतारी दादा. त्या विश्वात्मक रूपाचं दर्शन तेव्हापासून आतापर्यंत त्या गणेशजीच्या रूपाने करत आलो. त्याप्रमाणे हा सकल हिंदू समाज त्या भारत मातेचा छत्रपती शिवरायांचा प्रभू रामाचं रूप विश्वात्मक रूप म्हणून बघतोय. तो विश्वात्मक देव आता विश्वात्मक देवे आणि वाग्यने तोषावे तोषो निमज द्यावे. देणं लागतं, समाजाचं देणं लागतं, मातृभूमीचं देणं लागतं, माय बापाचं देणं लागतं, गावाचं देणं लागतं. देतो का आम्ही? नाही. हे अयोध्येचं राम मंदिर बांधणं चालू होतं. अय दादा, हमिंग मारून आलं, थोडसा कमी करा काहीतरी.
अयोध्येचं राम मंदिर बांधणं चालू होतं, त्या समर्पण अभियानामध्ये गेलो. बिल्डिंग होती, बिल्डिंगवर श्रीराम लिहिलं होतं. बुडा होता सत्तर वर्षाचा. आजोबाले म्हणत द्या ना समर्पण राशी. बुडा म्हणे ऑनलाईन करतो म्हणे. काही दिवसांत तो बुडा मेला. माया पोरं मध्ये श्रद्धांजली तुमचं भाषण म्हटलं मरण तर जाणार नाही. मी त्याच्या घरी गेलो, बुड्याला असं रचलं होतं, तिथे एक बुडी सांगून राहिली त्याच्या डोक्यावर एक रुपया ठेवा, त्याच्या तोंडात तुळशीचं पान टाका. म्हटलं आता काय तुळशीचं पान, आयुष्यभर तो कोंबडीचे अंडे खाल्ले, टाक ना म्हटलं एखादं कोंबडीचं अंड, मरून जाता पण देणं लागत नाही दादा. त्या अयोध्येच्या राम मंदिरासाठी कोण दिलं हो? ज्या घरात समर्पण राशीसाठी मी गेलो त्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. संध्याकाळी त्या आजीची खायची सोय नव्हती. त्या घरात ते गेल्यावर त्या आजी म्हणाले, हे सोपान, दोन दहा दहा रुपयाच्या समर्पण राशी फाळ. मी त्या आजीला म्हणालो, नाकू आजी, तू आमच्या लोकांना पाणी पाजव ना, तेही खूप आहे. पण ते नाही, ते आजी म्हणाले नाही सोपान, दोन दहा दहा रुपयाच्या फाळ. एक समर्पण राशी तिने तिच्या नावानं फाडली आणि दुसरी समर्पण राशी तिच्या मुलाच्या नावानं फाडली. आणि तेव्हा मी त्या आजीला म्हणालो, निघता निघता त्या आजीला म्हणालो, हे आजी तुझा मुलगा काय करतोय ग? त्या आजीनं उत्तर कसं दिलं दादा? त्या घराच्या बाहेर त्या कोपऱ्यामध्ये पडलेला स्वतःच्या मुलाचा वैकुंठवासी मृत मुलाचा फोटो दाखवला आणि स्वतःच्या मुलाच्या नावाने समर्पण दिलं. श्रीमंती नव्हती पण औदार्य होतो दादा. शतव्याय भक्तमाम सहस्त्रम स्नानार्च्या लक्ष्व्या दत्तवम केत्याम कोटी महिम्मज. शंभर काम सोडून माणसांना जेवण करावं, हजार काम सोडून माणसांना आंघोळ करावी, एक लाख काम सोडून माणसांना दान धर्म करावा आणि कोट्यावधी काम सोडून देवाचं नामस्मरण करावं दादा. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणम किम प्रयोजनम. हाताचं भूषण जर दान आहे, कंठाचं भूषण जर सत्य आहे आणि श्रोत्याचं भूषण जर शास्त्र आहे, इतर गहिन्यांवर कशाचा अहंकार आहे दादा? देणं लागतो, या समाजाला देणं लागतं आणि या समाजाला देण्याचं काम आदरणीय सीताराम दादा करतात दादा. या समाजाला देणाऱ्या लोकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे, कारण की देणं लागतं. आणि आज बोलणारा तरुण आहे आणि बहुतांश तरुण आहे बसले माझ्यासमोर. आणि काय तरुणाची व्याख्या? जो आरशात पाहते तो तरुण, की ज्या तरुणाला रात्री आण लागते धरून तोच खरा तरुण. आमचं तारुण्य केव्हा येतं? शिवजयंती आल्यावर आमचं तारुण्य येतं, गणपती बसल्यावर आमचं तारुण्य येतं, शिवजयंती आल्यावर आमच्या पोट्याचा ताल नाही पाहायला जात. पोटावर शिवराय, पाठीवर शिवराय, समोरून कुत्रा आलं की हे घरात पाहिजे, वा रे शिवजयंती आमची.
गणपती बसला की आमचा ताल नाही पाहिला जात. दहा दिवस गणपती काय बसू दे, आरती एकाच्याही पाठ नाही. सुख करता दुःख करता, कुठं गेलता कुठं आलता, जाताना तेले काय दम देते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाही म्हणते मी तर येईनच पुढच्या वर्षी, तू काही लोडच नको घेऊ, तू असाच पेत राय, तू तर नाही राहणार, मी तर येईनच. भाऊ कोणतं तारुण्य आमचं, तरुणांचं तारुण्य अजून कायच्यात गेलं. आमच्या या तरुणाचं तारुण्य त्या केजीएफच्या रॉकीमध्ये गेलं. त्या केजीएफच्या रॉकीनं बाबू स्वतःच्या प्रेयसीला हवा घालासाठी हेलिकॉप्टर आणलं होतं, आणि त्या घरी झाकण झुल्या लाईनही नाही रे, पंखा तो दूर राहिला लेका. कोणतं तारुण्य आमचं तारुण्य दादा, आमचं तारुण्य, आमचं तारुण्य आजकाल तरुणांचं तारुण्य त्या ॲनिमलच्या रणवीर कपूर मध्ये गेलाय. त्या ॲनिमलच्या रणवीर कपूर मध्ये आमचं तारुण्य गेलं. ॲनिमलचा रणवीर कपूर आमचा आदर्श आहे. स्वतःच्या बाबासमोर सिगरेट उडवणारा, दारूचा ग्लास नाचणारा तो ॲनिमलचा रणवीर कपूर आमचा आदर्श आहे. डोक्यावर दारूचा ग्लास घेऊन नाचणारा बॉबी देओल आमचा आदर्श आहे. हो तीनशे बायांशी संबंध असणारा संजय दत्त आमचा आदर्श आहे. पण शत्रूच्या सैन्यांच्या तीन हजार बायांचं रक्षण करणारे संभाजीराजे आम्हाला व्याख्यानातून सांगावं लागतं दादा, सर्वात मोठी शोकांतिका. आमचा आदर्श कोण असला पाहिजे? अनुप. अनुप आमचा आदर्श कोण आहे हो? आमचा आदर्श, आमचा आदर्श काल परवा दादा, काल परवा तो मुनव्वर फारुकी त्या बिग बॉस मधून बाहेर पडला, तो मुनव्वर फारुकी आमचा आदर्श आहे. त्या मुनव्वर फारुकीचा अख्खं आयुष्य देशाची एकात्मता भंग करण्यात गेलं, देव देश धर्मावर टीका करण्यात त्याचं आयुष्य गेलं. आणि त्या मुनव्वर फारुकीच्या स्वागतासाठी त्या तरुणाईची झुंबड लागली होती. पण नीरज चोप्रा जेव्हा ऑलिम्पिक मधून आला तेव्हा दादा त्याच्या स्वागतासाठी एवढी गर्दी नव्हती हो. हे काय तारुण्य दादा, आमचं तारुण्य कसं असलं पाहिजे? नावात ताकद दिसली पाहिजे. नावात काय नावात ताकद आहे? आपल्या मुलीचं नाव काय असते? आपल्या मुलीचं नाव असते भाग्यलक्ष्मी. भाग्यलक्ष्मी उठते अकरा वाजता. पोट्ट्याचं नाव असते सनी. याला आवाज दिला समजत नाही, आतून कुत्र बाहेर येते की पोट्ट बाहेर येते, नाव सनी. नावात ताकद पाहिजे. काय नावात ताकद होत्या? चरितम शिवराजस्य विजय श्री विराजताम विराट भूतम रसम पुण्यम रामायण विवापरम. छत्रपती शिवरायांचं चरित्र प्रभू रामाप्रमाणे आचरणीय आणि आकलनीय. नावात ताकद आहे. स्वतःच्या जीवाशी लढतो नाही साजी, स्वतःच्या जीवाशी लढतो नाही साजी, हात तुटला तरी खिंडल्या बाजी, दोन हजार सैन्यांवर तरुणमुळा तानाजी, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजुद्दा त्यांचं नाव संभाजी, एका झटक्यात सगळ्यात बंडाचा हात टाकतो नाव जीवाजी. या सर्वांचं एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी दादा. ते शिवराय घ्यायच्या नावात ताकद होती. नावात वाजवा, जोऱ्यानं वाजवा टाळ्या.
टाळ्याचा टायमिंग असते मोठा. आता कसं आहे, तुमचंही लग्न झालंय, माही लग्न झालंय. ज्याचं लग्न झालंय त्याचे पार्लेचे बिस्कुट ऑलरेडीच मुरले आहे. पण तुम्ही कधी खाल्लं नसन, योग्य वेळेत खा लागते, योग्य वेळेत चहात टाका लागते, योग्य वेळेत बाहेर काढ लागते. जास्त वेळ अंदर राहिलं तर विरघळून जाते, लवकर बाहेर काढलं तर कच्चा राहते. ज्याला हा टायमिंग सापडला त्याला टाळायचा आणि आयुष्याचा सुद्धा टायमिंग सापडला जाते. नावात ताकद, नावात, राम नावात ताकद, राम नावात. रामाच्या नावानं दगड तरायला लागले. लंकेच्या लोकांची बीपी वाढली. लंकेच्या लोकांना वाटलं, राम तो मायावी, अगर इसके नाम से अगर पत्थर तरते भगवान कैसा होगा, राजा कैसा होगा. लंकेच्या लोकांची बीपी वाढली. रावणानं रात्रीत दवंडी दिली, आपण समुद्र सपाटीवर जाऊ, आपण दगड तरून दाखवू. रावण निघाला, प्रजाजन निघाले. रावणानं मोठा दगड घेतला, दगडावून आलेला रावण दगड घेतला, दगड टाकला, दगड तरला. लंकेची प्रजाजन खुश झाली, अपना भी राजा अच्छा है, अपना भी रावण अच्छा है. रात्री मंदोदरी रावणाच्या कॅबिन मध्ये जाते, विचारते, रावणजी तुम्ही दगड जरूर टाकला, तुम्ही दगड जरूर टाकला, दगड तरला कसा? रावण सांगते, मी दगड जरूर टाकला, मी दगड जरूर टाकला, पण त्या दगडाच्या कानात सांगितलं, तुले शपथ आहे रामाची, डुबला तर. हे राम नावात ताकद होती दादा, तो राम घ्यायचा.